धुळे जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने शिक्षणाधिकारी साळुंके यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आज शिक्षणाधिकारी राकेश साळुंके यांच्याशी भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्या असून ज्यात प्रामुख्याने जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रलंबित वैद्यकीय बिल लवकरात लवकर मंजूर करावी, तसेच त्यासाठी आर्थिक निधी त्वरित उपलब्ध करावा. जिल्ह्यातील वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी पात्र शिक्षकांचे प्रस्ताव मंजूर करून तात्काळ लाभ मिळावा. जीपीएफ स्लिप अद्ययावत कराव्यात, तसेच मागणी केलेली रक्कम त्वरित मिळावी. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचे वेतन शासकीय यंत्रणेमार्फत व्हावे अथवा मुख्याध्यापकांना चालू खात्यासाठी आर्थिक तरतूद व्हावी. सातव्या वेतन आयोगाच्या थकीत रकमेचा दुसरा हप्ता एन पी एस धारक शिक्षकांना रोखीने तसेच इतर शिक्षकांच्या जी पी एफ खात्यात त्वरित जमा करावा. जिल्हा अंतर्गत बदल्यापूर्वी जिल्ह्यातील अतिरिक्त प्राथमिक शिक्षकांचे समायोजन व्हावे. सातवा वेतन आयोग पडताळणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कॅम्प लावून करण्यात यावे. दिनांक बावीस नऊ दोन हजार बावीसच्या शिक्षणाधिकारी साहेबांच्या पत्रानुसार शिक्षण परिषदेची वेळ बारा ते तीन होती. नंतर डाएटच्या पत्रानुसार साडे अकरा ते साडेचार करण्यात आली, तरी या वेळेचा संभ्रम दूर करून परिषदेची वेळ बारा ते तीन करण्यात यावी. अशा विविध आठ मागण्या घेत आज महाराष्ट्र राज्य शिक्षक संघ रिपीट शिक्षक सेनेच्या वतीने आज शिक्षणाधिकारी राकेश साळुंके यांना निवेदन देऊन मागण्या विषयी या ठिकाणी सखोल अशी चर्चा करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकुमार बेडसे, सरचिटणीस जगदीश बडगुजर, कार्याध्यक्ष चंद्रकांत चौधरी, जिल्हा कोषाध्यक्ष अनिल चौधरी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रावसाहेब पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर पाटील, माध्यमिक महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे माध्यमिक जिल्हाध्यक्ष शालिक बोरसे सर, उपाध्यक्ष जगदीश परदेशी, देवेंद्र देवरे, रवींद्र मोरे, राकेश पाटील, संजय शेवाळे, स्वप्नील सूर्यवंशी, संजय धनगर, दीपक अहिरराव, सुनील पाटील, रवींद्र वाघ, नितीन पाटील, प्रशांत देसले, राजाराम महाले, रत्नाकर सोनवणे, संजय अहिरराव, जितेंद्र पाटील, विकास परदेशी, जगदीश पाटील, योगेंद्र धनगर, दादाजी पाटील, सुनील साळुंके, आसाराम देवरे, अरुण परदेशी, नरेंद्र गिरासे, अनिल साळुंके, संजय साळुंके, दिवाकर परदेशी, शशिकांत चौधरी, सिद्धार्थ पवार, अर्जुन न्यार्दे, श्रीमती विद्या साळवे, श्रीमती संगीता मराठे, श्रीमती सुजाता बागुल, श्रीमती कविता कोडी आदी सर्वच महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
केलेले आम्ही फक्त अर्धे बजेट आपल्याला उपलब्ध नाहीये.
हां, बजेट.
एकदा आपण जो काही बजेट शिल्लक होता त्याच्यात जेवढी बिलं काढली तेवढी निघाली, तेवढी दिला आपण खाली पाहिजे.
मे पर्यंत निकाललेली आहे साहेब.
परंतु काल संचालकांच्या सूचना आहेत की तुम्हाला आम्ही फक्त पगारासाठी पैसा देतो, कुठलेही बिल काढायचं नाही. त्यात कुठे आलेले आहे, आपल्याला एकोणतीस कोटी लागत आहे, नऊ कोटी मध्ये तुमचे पगार पण थांबलेले आहेत.
आपण मी
जिल्ह्यातील वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी पात्र शिक्षकांचे प्रस्ताव मंजूर करून तात्काळ लाभ मिळावा. एक लॉट आपण काढलेला आहे.
मागणीसाठी तुम्ही पत्र काढा.
ठीक आहे ना, काढून टाकतो.
साहेब, मागचं मंजूर झालं साहेब, पण आम्हाला ते साहेब फरक पडलेला नाही.
आणि नवीन ऑनलाईन जे
फरकाचा विषय चाललाय ना माझा तो बजेट.
जीपीएफ मध्ये जीपीएफ मध्ये जमा करण्यासाठी पगाराचा नाही,
जीपीएफ जीपीएफ हा
हा
आज जीपीएफचे हप्ते जमा
जीपीएफचे हप्ते जमा सातव्या आयोगाचा.
पण पैसा जर भेटला आपल्याला तर करू ना आपण. आपण दर महिन्याला वेगळ्या मागणी घेतो, यासाठी पैसा द्या आम्हाला, तुमचा राहील कशाला आहे की पंक्ती नका बसू,
बरोबर.
सात
डबे बी खाल्ले तर पंक्तीनेच बसतील ना.
नाही, मा- माझं काय म्हणणं आहे सर, ते ठीक आहे,
तिथं स्वयंपाक वगैरे नका ठेवू, त्याच्यामध्ये वेळ वाया जातो.
नाही हो, तेच चालेल ना.
सात
डबे करून जाणं नाही शक्य होत सर.
त्या बाबतीत काहीतरी
ते चालू खाते चालू खाते पण आपण सूचना केल्या आहेत पगारासंदर्भात.
पगार संदर्भात. हा
तर साहेब, विषय असा आहे की आता आता पण आपला पगार आपल्या आपल्या शासनामार्फत होते, परंतु साहेब आता ज्यांना म्हटलं तर त्यांना चालू खाते त्यांना दहा हजार रुपये यांना डिपॉझिट जमा करायचे असतात. साहेब, मग रक्कम कुठून आणायची शिक्षकांना?
हम्म.
नाही, ते झिरो बॅलन्स.
चालू खात्यात ना,
झिरो बॅलन्स नाही ना,
नाही, झिरो बॅलन्स वर आहे.
चालू खात्यात ना,
झिरो बॅलन्स
मीटिंग झाली ना आमची,
झिरो बॅलन्स नाही ना, झिरो बॅलन्स नाही
चालू खात्यात.
झिरो बॅलन्स वर.
आपण.
अं, जसं आपण पी एफ एम एस मार्फत करतो
नाही, तसंच राहिले
तसंच
कुठे
फक्त,
राहणार, तसंच आहे,
पगारला ते रेकॉर्ड होतो
मग आता तसं आपण झेडपी मधूनच पगार करतोय ना आता.
तसंच आहे.
तसंच होईल फक्त
साहेब, आता म्हणजे पूर्वीचं काय करा साहेब, कुठल्या पगार रेकॉर्ड आहे ना तो.
नेट नेट पेमेंट नेट पेमेंट हे डायरेक्ट शिक्षकाच्या अकाउंटला येईल, फक्त जे उर्वरित
हम्म.
फक्त ती प्रोसेस झाली ती.
कपात आहे
ती
हो ना,
शासकीय समजा आणि
फक्त
मग म्हणजे ते.
नॉन गव्हर्नमेंट.
लोकांसाठी, जे विद्यार्थ्यांसाठी, मग बँककडे जर आपण गेलो तर बँक मॅनेजर सांगतो की ते यांचं वय कमी आहे म्हणून त्यांचं आम्ही जॉईंट खातं उघडत नाही बुवा. मग त्यांचे जे पालकांचे खाते त्याच्याचवरती ते रक्कम कन्वर्ट व्हायला पाहिजे, कारण पालकांचं असे स्थानिक लेवलला शिक्षकांना काम करावं लागतं. ते पालक आमच्याकडे येतात, सर यांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाही म्हणून यांचं खातं उघडता येत नाही. मग असे काही दुसरं काही अशी कोणती बँक असेल की ती
त्या विद्यार्थ्यांचं कुठलं दुसरं अकाउंट नाही का काढलेलं असेल किंवा डिपॉझिट
नाही, मग त्यांच्या आईचं वडिलांचं आहे जॉईंट अकाउंट नाही काढत बँक मॅनेजर,
नाही, जॉईन अकाउंट नाही.
बँक नाही म्हणतात कुठे काय?
बँक नाही.
देऊन टाका आणि चर्चा करून घ्या.
बस किती चर्चा करायला होता.
हो सर.
नाव नाही सांगा, संघटनेचं नाव सांगतो.
संघटनेचं नाव संघटनेचं नाव आणि तुमचंही. हां.
सासणे जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने नवनियुक्त प्राथमिकचे जिल्हाध्यक्ष, माध्यमिक जिल्हाध्यक्ष आणि आमची जिल्हा बॉडीच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना आम्ही शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात शिक्षकांचे प्रश्न, जी पी एफ स्लिपबाबतचे प्रश्न, वेतनाबाबतीतले प्रश्न, आरोग्यातल्या मेडिकल फायलींबाबतीतले प्रश्न या बाबतीतलं आज निवेदन सादर केलं आणि या निवेदनातनं आम्ही शिक्षकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लागावे यासाठीची आम्ही साहेबांकडे विनंती केलेली आहे. याच अनुषंगाने आम्ही नवनियुक्त जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषदची अश्विनी मॅडमांची पण भेट घेतली, आपल्या सभापती साहेबांच्या भेटी घेतल्या आणि त्यांचाही सत्कार यावेळेस आम्ही आमच्या शिक्षक सेना प्राथमिकच्या अनुषंगाने केलेला आहे. आणि प्राथमिक शिक्षक सेनेची आमची नवीन कार्यकारिणी या बाबतीत आता नवीन वाटचाल सुरू करते आणि त्या बाबतीतली आमची वाटचाल या आमच्या प्राथमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना शिक्षकांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भातली विनंती करून आजपासून सुरुवात झालेली आहे. जय महाराष्ट्र.